मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आले आहे मी आहे कामावर आणि वाजले आहे 6. तर आले रिक्षानी, बसची वेळ वाट बघत काही थांबले नाही मी. आणि रात्री घरी यायला वाजले 8:45, 9 झाले. तर मग काही व्हिडिओ टाकला नाही, म्हटलं आता चला सकाळी टाकू. आणि रात्री वगैरे काही जेवण वगैरे काही नाही केलं, खूप थकून गेले, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि झोपले लवकरच. खूप प्रवास झाला तर खूप म्हणजे असे थकले होते, 2 दिवस सारखा प्रवास झाला. तर पटकन असं असं वाटलं कधी झोपते मी, तर मग झोपले लवकरच. आणि मग म्हटलं सकाळी लवकर उठायचं आहे आता. 4लाच तर झालं आपलं ड्युटी चालू. आता 4लाच उठले, जेवण बिवण बनवलं, चहा पिले, आता आले कामावर. मग रिक्षाची वाट बघत काय बसले नाही मी, म्हटलं चला आता लवकर आपण कामावर रिक्षाने जाऊ. तर आले आता. सकाळचं छान असं वातावरण आहे, सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर चला अजून काय डोळ्यावरची झोप नाही गेली, पण आता आले कामावर, यावंच लागला आज. तर आता दुपारी गेल्यावर मस्त आराम करेन, पण घरात पण भरपूर काम आहे आता. तर चला आता एंट्री वगैरे करते, जाते कामावर. तर चला आले आता कामावर, आता एंट्री वगैरे झाली, आता जाते आता.
Level 5, doors opening.